त्या मतावर मी 1000 ना 1 लाख टक्के ठाम आहे. भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसेल हे मी आजही बोलतो, कालही बोलतो. कार्यकर्त्यांची तशी माझी इच्छा आहे की यावेळी जो महापौर बसेल हा भाजपचा बसेल. आणि ज्याप्रमाणे आज बिहारमध्ये बघाल तर तुम्ही 203 जागापैकी एनडीए जिंकलेली आहे, त्यात 92 जागा ह्या फक्त भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. म्हणजे बिहार सारख्या ठिकाणी एखादा आपले कार्यकर्ते एवढे प्रमाणात मोठ्या प्रमाणात काम करतात आणि यश मिळवलं तर महाराष्ट्रात तर प्रत्येक बूथवरती आमचे हजारो कार्यकर्ते आहेत. त्यामुळे इथे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळायला काही अडचण जाईल असं वाटत नाही. प्रत्येक कार्यकर्ता ची इच्छा आहे की आपण आपला झेंडा म्हणजे भारतीय जनता झेंडा हा महानगरपालिकेवर फडकावा आणि त्याप्रमाणे आमच्या नेत्यांचं जे म्हणणं आहे की फडकावा आणि कार्यकर्त्यांमध्ये ती आशा पण आहे आणि त्यांच्यात थोडा जोशही आहे काम करण्याचा. आता आपण पाहिला की बिहारमधल्या मिळालेल्या यशाचं आज किती मोठ्या प्रमाणात जल्लोष निर्माण झालाय. विचार करा, जेव्हा महानगरपालिकेमध्ये जेव्हा भगवा आमचा झेंडा फडकेल तेव्हा काय होईल.